मित्रांनो, ह्यापुढे युद्ध पाण्यासाठी होतील असं सांगून जनतेला पाण्याची बचत करण्यास सांगण्यात येते, पण सरकारी खात्याचं काय? या ठिकाणी ही बातमी पहा. अकोट तालुक्यातील अकोट ग्रामीण पाणीपुरवठा विभागाअंतर्गत येणाऱ्या कापरवाडी खुर्द गावानजीक वरुड जवळ अकोट रस्त्यावरील खोलगट खड्ड्यामध्ये असलेल्या ठिकाणी नळाची जलवाहिनी शनिवारी फुटल्याने हजारो लिटर पाण्याची नासाडी सुरू आहे. आता मला सांगा की आणि इथे एकच कारण नसते, अनेक कारणं आहेत. आणि माझ्या माहितीप्रमाणे हे वॉटर लॉसेसचं प्रमाण जवळजवळ 58% पर्यंत जाते. हे जर सरकारी खात्यानं काळज्या घेतल्या तर होऊ शकते. त्याची अनेक कारणं आहेत. काही कुणाच्या चुकामुळे असतील, ते दुरुस्त करून घेणं गरजेचं आहे. आणि ह्या बाबतीत अशा नळाच्या वाहिन्या का फुटतात याचं क्लॅरिफिकेशन स्टेटमेंट सरकारनं वेळोवेळी जाहीर केलं पाहिजे. शेवटी पाणी बचत ही सगळ्यासाठीच आहे. Thank you.